मंडळी, लवकरच नवरात्राला सुरुवात होणार आहे. भाद्रपद अमावस्या संपली की लगेच प्रतिपदा तिथीपासून नवरात्राला सुरुवात होते. नवरात्राची सुरुवात ही घटस्थापनेपासून होते. घटस्थापना झाली की नवरात्री नऊ दिवस चालते. या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांचे, नऊ शक्तीचे पूजन केले जाते. या पूजनासंबंधीची माहिती तसेच घटस्थापना कशी करावी, कलश कसा असावा, तो कसा स्थापित करावा, कारण घटस्थापनेमध्ये कलशाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या पौराणिक कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे असं म्हणतात की माता दुर्गेने नऊ दिवस महिषासुराशी युद्ध केले होते आणि दहाव्या दिवशी महिषासुरावर विजय मिळवला होता. म्हणजे दहाव्या दिवशी महिषासुराला युद्धामध्ये हरवलं होतं आणि तेव्हापासून नवरात्राची सुरुवात झाली. नवरात्रामध्ये ज्याप्रमाणे नऊ दिवस नवदुर्गेच्या रूपाचे पूजन करतात, त्याचप्रमाणे आपल्या भारतामध्ये जितकेही देवीचे रूप आहेत, आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून महालक्ष्मीचं पूजन खूप मोठ्या प्रमाणात केलं जाते. महालक्ष्मीसोबतच तुळजाभवानी, रेणुका माता, सप्तशृंगी आपल्या कुलदेवीचं पूजन आणि तिच्या टाकांचं पूजन या नवरात्रामध्ये केलं जाते. एकंदरीतच देवीच्या साडेतीन शक्तिपीठांचे पूजन नवरात्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केले जाते. त्यामुळे नवसाला पावणाऱ्या देवीचे नवरात्रामध्ये आपण नऊ दिवस अखंड दिवा लावून पूजन करत असतो आणि उपवास करत असतो. याचे फळ निश्चितच आपल्या परिवाराला, आपल्या मुलबाळांना होत असते. त्यामुळे आपलं आणि आपल्या परिवाराचं रक्षण करणारी जर कुणाची कुलदैवत देवी असेल तर देवीचं पूजन नवरात्रामध्ये अवश्य करावं. कारण घटस्थापना ही प्रत्येकजण करत नाही. ज्यांच्या घरामध्ये देवीचे पूजन करते आणि आपल्या अनेक पिढ्यांपासून घट बसवला जातो त्याच घरांमध्ये घटस्थापना केली जाते. कोणाला जर कोणाची इच्छा असेल की घट बसवायची तर अशा लोकांनी सर्वात आधी आपल्या घरामध्ये घटस्थापना होते की होत नाही याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यावी आणि त्यानंतरच घटस्थापना करावी. कारण घटस्थापना करणे अत्यंत शुभ कार्य आहे, पण हे कार्य आपल्या घरामध्ये शुभ ठरेल की अशुभ ठरेल हे सांगता येत नाही. कारण बऱ्याच जणांनी घट बसवल्यानंतर त्यांच्या घरामध्ये अशी कोणती तरी मोठी घटना होते की त्यामुळे घट खंडतो आणि तो पूर्ण नऊ दिवस चालत नाही. त्यानंतर आपल्याला असा समज होतो की घट बसवल्यानंतर आपल्या घरी काही ना काही अडचणी निर्माण होतात किंवा मोठ्या संकटामध्ये आपण सापडतो. पण हे का सापडतो? हा कदाचित देवीचा कोप असू शकतो. कारण देवीचा कोप तेव्हाच होतो जर आपली कुलदैवत देवी असेल आणि आपण तिचं पूर्ण केलेलं नसेल तर त्यावेळी हा कोप होऊ शकतो. म्हणून घट बसवण्याआधी आपण काही गोष्टी जाणून घ्याव्या आणि जर तुम्ही पिढ्यानुपिढ्या घट बसवत असाल तर नक्कीच घट चांगल्या पद्धतीने बसवून कोणत्याही प्रकारच्या चुका न करता घटाची पूर्ण नऊ दिवस पूजा करावी. मात्र अखंड दिवा कोणीही लावू शकते. तर या संबंधीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नवरात्री म्हणजे नऊ दिवसांचा उत्सव असतो. या दिवसांमध्ये देवीचे पूजन केले जाते.
शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री या नऊ रूपांचे या नऊ दिवसांमध्ये पूजन होते. हे नऊ रूप दुर्गेचे नऊ रूप आहेत आणि ह्या नऊ शक्त्या सुद्धा आहेत. वर्षातून दोन नवरात्र साजरे केले जाते, एक चैत्र नवरात्र आणि दुसरं शारदीय नवरात्र. अश्विन महिन्यामध्ये येणारं शारदीय नवरात्र हे संपूर्ण भारतभर साजरं केलं जाते आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला म्हणजेच तीन ऑक्टोबरला घटस्थापनेचा दिवस आहे. तीन ऑक्टोबरपासून घट बसवल्यानंतर नऊ दिवस नवरात्र चालणार आहे आणि त्यानंतर नवव्या दिवशी घटाचे विसर्जन होते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असतो. तर त्यामुळे घटस्थापना तीन तारखेला कोणत्या मुहूर्तावर करावी? शक्यतोवर घटस्थापना संध्याकाळच्या वेळी केली जाते. गोरस मुहूर्तावर घटस्थापना केली जाते. ह्या वर्षी घटस्थापनेचे दोन मुहूर्त आहे आणि तेही सकाळचेच आहे. पहिला मुहूर्त हा सकाळीच आहे, जो सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. हा एक ते दीड तासाचा पूजनाचा म्हणजेच घटस्थापनेचा मुहूर्त आहे आणि त्यानंतर दुसरा मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून छेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. म्हणजे हा सुद्धा दोन तासाचा वेळ आहे घटस्थापनेच्या मुहूर्ताचा. पण परंपरेनुसार जे लोक संध्याकाळच्या वेळी गोरज मुहूर्तावर घटस्थापना करतात, कलश स्थापना करतात, अशा लोकांनी घटस्थापना केली तरी चालेल. कारण असं म्हणतात की गोरज मुहूर्तावर कोणतंही कार्य तुम्ही जर करत असाल तर ते शुभ कार्य असते. म्हणून गोरज मुहूर्तावर घटस्थापना, मग त्याचा मुहूर्त आहे की नाही, जो मुहूर्त आपल्याला सांगितला आहे त्याच मुहूर्तावर घटस्थापना झाली पाहिजे. हो, त्याच मुहूर्तावर घटस्थापना झाली पाहिजे. पण संध्याकाळच्या वेळी जो मुहूर्त असतो तो अत्यंत शुभ असतो. गोरज मुहूर्त हा प्रत्येक दिवसाचा शुभ मुहूर्त असतो, तर या मुहूर्तावर घटस्थापना केली तरी चालेल. आता घटस्थापनेमध्ये किंवा नवरात्रामध्ये आपल्या हातून कळत न कळत कोणत्या ना कोणत्या चुका होतात, जसे की एक घट बसवावा की दोन घट बसवावे. म्हणजे एकाच घरातील व्यक्ती जर दुसऱ्या ठिकाणी राहत असेल तर अशा व्यक्तीने सुद्धा जिथे तो व्यक्ती राहत आहे त्या व्यक्तीने घट बसवावा का, तर नाही. कारण घटस्थापनेचं पूजन आपल्या मूळ घरामध्ये करावं आणि सार्वजनिक पद्धतीने करावं. म्हणजेच घरातील सर्व लहान मोठे जर भाऊ असेल तर त्यांनी एकत्र येऊन सपत्नीक हे सार्वजनिक पूजन करावं. अशा पद्धतीचा घट बसवणे ज्यांना शक्य होत नसेल, कारण प्रत्येकाच्या घरामधलं वातावरण सारखं राहत नाही, कुणाचं पटत असेल कुणाचं पटत नसेल तर मग काय करावं. कारण जिथपर्यंत आपले आईवडील असतात, आपले सासू सासरे असतात तोपर्यंत सर्व ठीक असते असं पण आपण बघितलं असेल. आणि सासू सासरे आपल्या घरामध्ये घट बसवतात, मात्र मुलं वेगवेगळ्या ठिकाणी कामानिमित्त राहत असेल तर ते एकत्र येतात आणि घट बसवतात. पण आईवडील नसेल, सासू सासरे नसेल तर मग घट कोणी बसवावा. एका घरामध्ये दोन, तीन किंवा चार सुना सुद्धा असतात, पण सर्वजण वेगवेगळे राहतात. मग अशा वेळी काय करायचं, तर भावंडांपैकी कोणत्याही एका भावाने, मग तो मोठा असेल, मधला असेल किंवा सर्वात छोटा असेल, शक्यतोवर मोठ्याकडे जबाबदारी जास्त असते, त्यामुळे कोणत्याही एका भावाने घटस्थापनेची जबाबदारी स्वीकारावी आणि प्रत्येक वर्षी आपल्या घरामध्ये घट स्थापित करावा. आणि असं सुद्धा म्हणतात की घरामध्ये खूप सारे लोक आहेत, प्रत्येक जण घट सुद्धा बसवू शकतो, पण ज्या ठिकाणी देवीची इच्छा असेल त्याच ठिकाणी तो साक्षात्कार होतो आणि तोच भाऊ असेल किंवा तेच दाम्पत्य असेल तर त्यांच्याच घरामध्ये घट बसवला जातो. तर अशा पद्धतीने घटस्थापना करायची आहे. घटस्थापना कशी करायची आहे तर यावर मी लवकरच व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मागच्या वर्षी घटस्थापनेविषयी किंवा नवरात्राविषयी बरेच प्रश्न लोकांना होते आणि ते कमेंट्सद्वारे मी त्याचे उत्तरं दिले, पण यावर्षी मला वाटलं की व्हिडिओमधून सुद्धा त्याची उत्तरं द्यावीत, म्हणून घटस्थापनेविषयीची जर काही माहिती आणखी हवी असेल तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. नवरात्रापर्यंत मी त्या विषयावर सुद्धा व्हिडिओ बनवेल, कारण बऱ्याच लोकांना काही अडचणी येतात, त्यांचा दिवा विझतो, अखंड ज्योत ज्यावेळी लावतात तर त्यावेळी दोन दिवसात तीन दिवसातच ती विझते आणि दिवा का विझतो किंवा दिवा विझला तर काय करावे याच्यावर सुद्धा मागच्या वर्षी खूप प्रश्न आले होते. म्हणून मी नवरात्रापर्यंत रोज एक एक दोन दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणार आहे आणि संपूर्ण नऊ दिवसाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं व्हिडिओद्वारे काम करणार आहे. घट बसवताना घट चांगल्या पद्धतीने उगवत नाही किंवा नवरात्रामध्ये देवीची ओटी कधी भरावी, देवीची ओटी भरण्यासाठी कोणकोणतं साहित्य हवं आहे, देवीची ओटी कशी भरतात, कुमारिकांनी देवीची ओटी भरली तर चालेल का किंवा गर्भवती स्त्रियांनी देवीची ओटी भरली तर चालेल का, अशा पद्धतीचे जे तुमचे प्रश्न आहे ते प्रश्न तुम्हाला जर असेल तर ते मला कमेंट्स करून सांगा, नक्कीच मी त्यावर लवकरच व्हिडिओ तयार करेल. नवरात्रामध्ये नऊ रंगांना खूप जास्त महत्त्व आहे. हे नऊ रंग कोणते आणि या रंगाचं महत्त्व काय आहे, हे रंग काय प्रतीत करतात आणि स्त्रियांनी नवरात्रामध्ये का बरं हे रंग परिधान करावे, प्रत्येक रंगाचं आपलं एक वैशिष्ट्य असते, म्हणून नवरात्रामध्ये नवरंग खूप महत्त्वाचे आहे. तर त्यामुळे पुढल्या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या नवरंगाची माहिती आणि अखंड ज्योत लावताना स्त्रियांनी कोणत्या चुका करू नये, कोणत्या तेलाची अखंड ज्योत लावावी, तेलाची लावावी की तुपाची लावावी. आणि घटस्थापना करताना बऱ्याच जणांना एक प्रश्न असतो, दिवा कोणता वापरावा किंवा जो आपण कलश स्थापित करतो तो नक्की कोणता असावा, मातीचा असावा की आपण जे तांब्याचं भरणं पूजनामध्ये ठेवतो तोच कलश म्हणून वापरावा. तर या संदर्भातली संपूर्ण माहिती पुढल्या व्हिडिओमध्ये लवकरच देणार आहे. घटस्थापनेची योग्य पद्धत काय, घटस्थापना कशी करावी या संदर्भातली संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.